ज्योतिषशास्त्रानुसार जुलै महिन्यात तब्बल सहा ग्रहांचं गोचर होणार आहे. शिवाय दोन अशुभ योग कायम असणार आहे. तरीही नऊ राशींना अच्छे दिन येणार असल्याचं सांगितलं जात आहे, ज्यात या राशीच्या लोकांना नोकरीत पदोन्नती मिळेल आणि लाभाचा काळ सुरू होणार असल्याचं सांगितलं जात आहे. तसेच शनी, मंगळ, राहू, केतू यांचा अशुभ योग जुलै महिन्यात कायम राहणार असला तरीही अन्य ग्रहांचा शुभ प्रभाव हा काही राशींवर दिसून येऊ शकतो असं म्हटलं जात आहे. पण यात कोणत्या कोणत्या राशी आहे आणि यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार जुलै महिना हा खास असणार आहे. या महिन्यात नवग्रहांचा राजा सूर्य, संपत्तीचा दाता शुक्र, कर्माचा दाता शनी आणि समृद्धीचा कारक गुरु, व्यवसायाचा दाता बुध आणि ग्रहांचा सेनापती मंगळ हे सहा ग्रह गोचर करणार आहेत. याचा केवळ राशींवरच नाही तर देश दुनियेवरही प्रभाव असू शकेल असं सांगितलं जात आहे. तर जुलै महिन्यात सोळा जुलै रोजी सूर्य कर्क राशीत प्रवेश करणार आहे. पुढील महिनाभर कर्क संक्रांत असणार आहे. त्यानंतर सव्वीस जुलै रोजी शुक्र मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. तर अठ्ठावीस जुलै रोजी मंगळ कन्या राशीत प्रवेश करणार आहे. याशिवाय गुरुचा उदय होणार आहे. तसेच दोन ग्रहांचे नऊ पंचम योग जुळून येत असल्याचं सांगितलं जात आहे. काही शुभयोग जुळून येणार आहेत तर शनी मंगळ यांचा षडाष्टक योग, केतू मंगळ आणि राहू यांचा समसप्तक योग असे काही अशुभ योग जुलै महिन्यात कायम राहणार आहेत. मंगळ ग्रहांचे कन्या राशीत प्रवेश केल्यावर या अशुभ योगांची सांगता होणार असल्याचं सांगितलं जात आहे. आता जुलै महिन्याचा कालावधी कोणत्या राशींना लाभदायक ठरू शकेल आणि कोणत्या राशीवर कसा प्रभाव असू शकेल बघूया. पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. जुलै महिना हा मेष राशीसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकणार आहे. यामुळे तुमची लोकप्रियता वाढेल, आदर मिळेल, नवीन काम सुरू करू शकता, संबंधित क्षेत्रात उच्च पदं मिळवू शकतात. वैवाहिक जीवनात गोडवा आणि आनंद राहील. नोकरीत तुम्हाला पदोन्नती आणि नवीन प्रकल्प मिळू शकतील. व्यवसाय करत असाल तर नवीन करार आणि नफा मिळण्याच्या संधीही मिळतील. त्यानंतर वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना आर्थिकदृष्ट्या काळ शुभ ठरू शकेल. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होऊ शकतात. पैसे कुठेतरी अडकले असतील तर मिळू शकतात. मार्केटिंग, कायदा, शिक्षण या क्षेत्राशी संबंधित असलेल्यांना चांगले फायदे मिळू शकतात. धार्मिक यात्रा किंवा दानधर्माच्या संधीही मिळतील. मनाला शांतता मिळेल, वाणीचा प्रभाव वाढेल, लोक प्रभावित होतील. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी कामाचं कौतुक होईल. वरिष्ठ अधिकारी कामाच्या आधारे पदोन्नती किंवा पगारात लक्षणीय वाढ देऊ शकतात. सरकारी कामात यश मिळू शकते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना यश मिळू शकेल. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यताही आहे.
व्यवसायात लाभ मिळू शकतो. एखादा नवीन प्रकल्प मिळू शकतो. चांगला नफा मिळू शकतो. वडिलोपार्जित मालमत्तेतून लाभ मिळू शकतो. त्यानंतर कर्करास. कर्क राशीच्या लोकांना या काळात नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. अनेक क्षेत्रात यश मिळू शकेल. नवीन काम सुरू करणं फायदेशीर ठरू शकतं. व्यवसायात भरभरून नफा मिळू शकतो. जीवन सुरळीत राहील. कामाच्या ठिकाणी सहकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पूर्ण सहकार्य मिळू शकतं. ध्येय साध्य करण्यात आपण यशस्वी होऊ शकता. इन्सेंटिव्हसह चांगला बोनस सुद्धा मिळू शकतो. शिक्षण क्षेत्रातही फायदे मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर सिंहरास. सिंह राशीच्या लोकांचे उत्पन्न वाढू शकेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. व्यवसायात आर्थिक लाभ होऊ शकतो. करिअरमध्ये नवीन वाढ दिसून येऊ शकते. नवीन मालमत्तेत गुंतवणूक केल्यानं फायदे होऊ शकतात. नोकरीत पदोन्नती मिळू शकते. जर व्यवसाय करत असाल तर नवीन करार आणि नफ्याच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना जुलै महिना शुभ ठरू शकतो. काम आणि व्यवसायात विशेष प्रगती मिळू शकेल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन उत्तम राहील. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव मिळू शकतात. लोकप्रियता वाढेल. कामाची प्रशंसा होईल. शिवाय नवीन नोकरीची ऑफर सुद्धा मिळू शकते किंवा काम करत असलेल्या ठिकाणी पगार वाढ होण्याची शक्यता आहे. कार्यशैली सुधारेल. संवाद कौशल्याची आणि बुद्धिमत्तेची सर्वत्र चर्चा होईल. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या लोकांचे नोकरीत कामाचे कौतुक होऊ शकते. मोठी जबाबदारी मिळू शकते. नोकरीत सर्जनशीलता वाढू शकते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना यश मिळू शकते. रिअल इस्टेटशी संबंधित बाबींमध्ये यश मिळू शकतं. व्यवसायात पैसे मिळू शकतात. आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. जीवनात आनंद मिळू शकेल. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या लोकांचा कामाच्या ठिकाणी प्रभाव वाढेल. मुलांशी संबंधित काही चांगल्या बातम्या मिळू शकतात. विवाहित लोकांचे जीवन चांगले राहील. काम आणि व्यवसायात प्रगती मिळू शकते. बेरोजगार लोकांना नोकरी मिळू शकते. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. अविवाहित लोकांना लग्नाचा प्रस्ताव सुद्धा येऊ शकतो. त्यानंतर मीन रास. मीन राशीच्या लोकांना जुलै महिना लाभदायक ठरू शकतो. व्यक्तिमत्व सुधारेल. कार्यशैली चांगली असेल. वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. या काळात परदेश प्रवास किंवा दूरच्या देशात नोकरीच्या संधी तुम्हाला मिळू शकतात. धार्मिक आणि सामाजिक कार्यात सक्रियता वाढेल. आदर वाढू शकेल. अभ्यास किंवा लेखनाशी संबंधित असाल तर हा काळ तुमच्यासाठी शुभ राहू शकेल. तर मंडळी, जुलै महिन्यात होणारे सहा राशींचे गोचर हे नऊ राशींसाठी अच्छे दिन आणणारे ठरू शकणार आहे, ज्यात त्यांना विविध प्रकारचे लाभ मिळू शकतात. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.